Shree swami samarth. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर व्हिडिओ करते. खूप लोकांचे कमेंट पण आले होते व्हिडिओ बनवत आहे म्हणून, पण मला थोडं टाईम भेटत नव्हता, त्यामुळे थोडं लेट झाला व्हिडिओ बनवण्यासाठी. मला तर माहिती आहे माझ्या घरामध्ये काम चालू होतं आणि काम चालू झाल्यानंतर थोडी मुलं पण आजारी होती आणि त्यात माझं थोडी साफसफाई पण चालू होती, त्यामुळे माझा व्हिडिओ काय जमत नव्हतं करायला. जसं फारसा टाईम पण मला भेटत नव्हता. थोडं मला आज किचन क्लीन करायचं होतं. कितीही बघितलं ना घरात रोज पसारा होतोच. मुलं असे आहेत ना की खूप म्हणजे खूप पसारा करतात. किती एका जागी वस्तू ठेवली ना ती त्या जागी वस्तू भेटतच नाही, दुसरीकडे भेटते. आणि किचनमध्ये एवढा पसारा होता ना माझा की आवरायचं म्हटलं की राहूनच गेलं होतं. म्हटलं चला आज मी आवरते आणि व्हिडिओ करूया म्हटलं आज करते. तर मी सकाळी समजला स्कूलला पाठवलं. अजून माझी आंघोळ वगैरे काही झाली नाही आहे. म्हटलं विचार केला की सगळं साफसफाईच करते, नंतर आंघोळ करते म्हणून. आणि समत आहे, समत सॉरी समत गेला स्कूलला आणि स्वामीच्या मामासोबत खेळतो बाहेर. म्हटलं मामा आहेत म्हटलं की चला म्हणजे मी तर आवरते, मला टाईम भेटतो, कारण मामा गावी गेले की मला परत मला टाईम भेटणार नाही, कारण मुलांना घ्यायला कोणी नसतं. जेव्हा मी साफसफाई करायला घेतली की स्वामी येतोच मध्ये मध्ये, त्यामुळे असं फारसं काही होतच नाही, कारण सर्दी खोकला दोन्ही मुलांना होताच, दोन महिने झाले चालूच आहे त्यांचा सर्दी खोकला. परत मी काम करायला घेतलं, परत त्यांना डस्ट होणार आणि परत ते आजार पडणार म्हणून त्या म्हटलं मामाच्या घरी मामाकडे तू जा, मी साफसफाई करते. पण स्वामीचं मध्ये मध्ये एंट्री होत होती आणि तो शेवटी आलाच मध्ये. आईशिवाय त्यांना गमतच नाही आणि आईला पण त्याच्याशिवाय गमतच नाही, मला पण गमतच नाही स्वामीशिवाय. स्वामी आला आणि एक एंट्री मारून गेला बाहेर. हा तेलाचा डब्बा आहे ना, ह्यासोबत स्वामी खेळतो. मी तो गॅलरीमध्ये ठेवला होता, पण स्वामीने परत कधी आणून आतमध्ये ठेवला. मुलं आहेत म्हणजे असं काहीतरी होणारच घरातमध्ये माझ्या. आणि हे जो तांब्याचा हंडा दिसतो माझ्यासमोर बस आहे तो ना मी किती कितीसुद्धा घासते त्याला की ता पितांबरीने, पण तो होतच नाही, चकचकतच नाही. काय करायचं समजत नाही. त्यामुळे आज बाहेर काढलं आहे की बघूया म्हटलं की जरा साफ करते, यूट्यूबवर बघते काहीतरी व्हिडिओ वगैरे असेल तर काहीतरी, आणि म्हटलं त्याला साफ करून ठेवते. तुम्हाला पण माहिती असेल की जरा त्या तांब्याचं कसं चांगलं होईल, तुम्हाला नक्कीच कमेंट करा. आणि आमच्याकडे ना बोरिंगचं पाणी आहे, बोरिंगच्या पाण्यामुळे असं झालं काहीतरी. आणि हे आहेत ना हे पापड आहेत, माझ्या बहिणीने मला दिलेले आणि तसेच होते पिशवीमध्ये आणि त्यांना आता वास सुटला, त्यामुळे ते पण फेकून द्यायचे. खूप काही असं सामान राहिलं होतं की दोन महिन्यापासून घराचं काम चालू असतं, पण डब्याकडे बघितलंच नाही, लक्षच दिलं नाही. त्यामुळे ना खूप काही वस्तू अशा माझ्या खराब झाल्यात. आळी वगैरे काही झाली नाही आहे, पण ते पापडाला फक्त वास येतो आहे. आणि हे तांदूळ आहेत बिर्याणी तांदूळ, पण त्याला फारसे आवडत नाही कारण ते चिकट होतं त्याचा भात, त्यामुळे मला ते दुसऱ्यांना द्यायचे आता, ते पण काढून ठेवले मी. बाई पण भारी देवा, खरंच बाई पण भारी आहे ना. अजिबात टाईम भेटत नाही मला, तर अजिबात टाईम भेटत नाही. तरी मी कसं तरी काहीतरी करून स्वतःच्या आवडीसाठी हे व्हिडिओ बनवते, कारण मला व्हिडिओ बनवायला आवडतं आणि थोडा टाईम काढ तरी व्हिडिओ बनवते, कारण मला अजिबात टाईम भेटत नाही. आणि हे स्वामींच्या मध्ये मध्ये एंट्री होतेच आणि परत तो आला आहे आणि आता ते सामानावरती उभा राहिला आणि मला म्हणतो मम्मा चॉकलेट दे, मी जातो बाहेर. किती त्यांना किती द्यायचं मुलांना चॉकलेट, खूप म्हणजे खूप चॉकलेट खातो. आणि तो कुठलं चॉकलेट मी त्याला स्ट्रॉबेरी चॉकलेट आवडतं त्याला आणि स्ट्रॉबेरी देते मी त्याला. बनवताना ना मी हट्टाने बनवून घेतले मिस्टराकडून हे कबट, हे जे आहे ना काडापालादीचं हे कपाट मी स्वतः बनवून घेतले. म्हटलं चला काय तर ठेवता येईल म्हणून. तर त्याच्यात मी एवढं झालं ना, जास्त सामान झालं आणि ते अजिबात चांगलं वाटत नाही मला, ते काढायचं आहे पण आता म्हणतात ते काढू शकणार नाही. मग त्याला मी आता विचार केला की ह्याला डोर करून घेते म्हणून. आता फर्निचरचं काम चालू होणार आहे तेव्हा ह्या कपाटाला मी डोर करणार आहे, तेव्हा जेव्हा करेन तेव्हा करेन म्हटलं तोपर्यंत आवरूया, कारण की असं खूप असं झालं काही काही डबे वगैरे असतात आणि तसं ठेवते मी त्याच्यामध्ये. ट्रॉलीमध्ये किचन ट्रॉलीमध्ये आहेतच, पण एक्स्ट्रा जे काही असतात ते वरती ठेवते, सवयच लागून गेली ठेवायची तशी. आणि खूप म्हणजे खूप बेकार दिसत होतं ते, म्हटलं आज ते काढूया आणि आवरूया. त्यामुळे हे सगळं चाललं आहे माझं. आणि हे जे बास्केट सगळं दिसतं. हा ट्रे हा आता हळदी कुंकुमला दिला आहे आणि ह्याच्यामध्ये आपण भाज्या वगैरे ठेवू शकतो किंवा फ्रुट्स ठेवू शकतो, भाज्या साफ करून ठेवू शकतो आणि छान असं आहे. पण आता ते काही मी यूज करणार नव्हते, त्यामुळे परत त्याला पॅक केलं आणि परत ठेवून दिलं. अशा काही खूप वस्तू आहेत की ज्या आम्ही वापरत नाही, असंच ठेवून जात ठेवून देते आणि त्या तिथंच राहतात. मग एकदा पॅक करून ठेवला की तिथंच राहतात, आठवतच नाही मला. जेव्हा कधी परत कधी साफसफाई चालू केली की त्या दिसतं, परत काढायचं म्हटलं की परत राहून जातं आणि काढतच नाही. मी ना आता पूर्ण ब्लँक झाले, कारण मला समजतच नाही हे काय करून कुठं ठेवून काय करू, समजत नव्हतं, अजिबात समजत नव्हतं काही. मग नंतर विचार केला की छोटे छोटे प्लास्टिकचे कंटेनर मागवते ऑनलाईन किंवा डीमार्टमध्ये गेले तर घेऊन येते आणि त्यामध्ये सगळं हे ठेवते. पण तोपर्यंत काहीतरी करावं लागणार होतं मला. हा पसारा खरंच चांगला दिसत नव्हता आणि खूप अशा वस्तू आहेत त्या युजफुल आहेत आणि खूप अशा काही वस्तू आहेत त्या ज्या यूज करत नाहीत, ते त्याला फेकून द्यायचं होतं. यामध्ये मुलांची औषधं खूप आहेत, जे एक साईडचं रॅक आहे ना त्यात फक्त मुलांचेच औषधं आहेत आणि ते मला फेकून द्यायचे आता एक्सपायर झालेले जे कोणकोणते आहेत ते फेकून देते, फक्त जे अजून ओपन नाही केले तेच फक्त ठेवते आणि सगळे फेकून देते आता. स्वामीला तर माझ्याशिवाय चैनच पडत नाही, सारखं येतो आहे आणि काय ना काही घेऊन जातो आहे. मला तर मम्मा मला हवं आहे, मम्मा मला दे. एवढी सगळी औषधं हे स्वामी समर्थचे आहेत. तर मी जास्त काय औषध यूज करत नाही, पण जे साचून ठेवले आहेत म्हणजे घ्यायचं ठेवायचं असं झालं आहे ते, आणि मग ते सगळे फेकून द्यायचे आहेत. आणि हे आहे हे ना जेव्हा स्वामी झाला होता ना तेव्हा घेतलं होतं त्याला एकांड वगैरे, जायफळ वगैरे अशा काही आयुर्वेदिक वस्तू वनस्पतीपासून वनस्पती आहेत या, पण मी फारशा काही यूज केलं नाही. ही आहे मुरुड शेंग, म्हटलं कधी तर यूज होईल, त्यामुळे मी एका डब्यामध्ये असं ठेवलेलं आहे. खोकला वगैरे झाला तर त्या जस्टमध्ये आहे ते उगाळून मी देते, त्याने खोकला लवकर बरा होतो मुलांचा. आणि ह्यात सुपारी वगैरे काही काही आहेत ठेवलेले आहेत, माझ्या पिण्या पण आहेत, कधी आठवतं कधी ठेवतं ते. आणि हा जो सोप आहे ना हा आम्ही यूज करतो, हा सँडलचा म्हणजे सँडलचा सोप आहे आणि हा म्हणजे खूप छान असा स्मेल आहे आणि माझ्या मिस्टरांना खूप आवडतो, चंदनासारखा खूप छान असा वास येतो त्याचा, मिस्टरांना खूप आवडतो, त्यामुळे हाच असतो आमच्या घरी. आणि हा माझा खूप जुना ट्रायपॉट आहे, पण मी हा लोकल मार्केटमधून घेतला होता आणि त्याची क्वालिटी काही चांगली नाही आहे, तो सारखा पडत होता, त्यामुळे मी याचा यूजच केला नाही, जास्त असं यूज केला नाही, तो तसाच ठेवून होता. आता त्याला मला भिंगारमध्ये भंगारमध्ये द्यायची वेळ आलेली आहे आणि त्याला भंगारमध्ये देते. चांगलाच आहे तो, काही खराब झाला नाही, पण त्याची क्वालिटी नाही एवढी चांगली आणि मला आवडतच नाही, त्यामुळे ठेवून काय फायदा, मग त्याला भंगारमध्ये देतात. मला ना मध्ये एक वेड लागलं होतं, म्हणजे एक केक बनवायचं, लई खूप म्हणजे खूपच वेड होतं केक बनवायचं. मी खूप सारे केक बनवलेले आहेत आणि खूप सारं सामान पण मी घेऊन ठेवले, पण जेव्हा पण स्वामी झाले ना तेव्हा पण माझं दुर्लक्ष झालं इकडे, कारण मला टाईमच भेटत नाही, त्यामुळे सगळं सगळं सामान पडलं होतं. माझं साफसफाई करायला घेतली तेव्हा हे सगळं भेटलं, हे beater machine, paper, butter paper, सगळं काही खूप सारं सामान आहे माझ्याकडे, ए टू झेड सामान आहे केकचं. पण मी केक कधी बनवतच नाही, सारखं विकत आणते केक, कारण फारसा टाईमच मला भेटत नाही आहे. त्यामुळे हे बघून आता खूप जुन्या आठवणी आठ ताज्या झाल्या. तेव्हा मी खूप म्हणजे खूप केक बनवत होते, आता नाही बनवत. आता मुलं खात आहेत पण आता बनवत नाही. पण आता विचार केला आहे आता हे सगळं साईडला काढून ठेवते आणि केक बनवते, कारण लवकरच बड्डे येतो माझा, तर स्वतःच्या बड्डेला स्वतःच केक बनवणार आहे मी आता.
मी किचनमध्ये काम करते आणि स्वामी कधी चाकू घेऊन आला आणि हे पराक्रम करते बघा.
काय करतो ते?
हा जो क्ले आहे तो कट करतो.
हा.
मला म्हणतो की मम्मा भाजी आहे. मामा गेलेला आहे समतला आणण्यासाठी त्याचा आणि त्यामुळेच बाहेर एकटाच आहे. मी किचनमध्ये काम करत होते तेव्हा असं पराक्रम काय करत होतो. जरा जरी दुर्लक्ष झालं ना, मुलं काय करतील सांगता येत नाही. खरंच खूप म्हणजे खूप लक्ष द्यावं लागतं. पण जरा आमची नजर चूक होते आणि काही ना काही ते करूनच घेतो. त्यानंतर मी छान अशी गॅलरी वगैरे सगळं साफ केलं. एवढं सगळं कचरा निघाला आणि भंगार तर खूप निघाला. सगळे डबे वगैरे मी सगळं फेकून दिले. घरात ठेवून काहीच फायदा नाही म्हटलं त्याचा. आणि तोपर्यंत ह्या स्वामी ट्रॉली, स्वामीची आवडती ट्रॉली आहे, ट्रॉलीमध्ये सारखा असतो तो. आणि समज स्कूलवरून आला आणि तो त्यांना आईस्क्रीम घेऊन आला आणि स्वामीसाठी चॉकलेट घेऊन आला. दादा खाऊ आणलं, मी स्वामी जाम खुश झाला. त्यानंतर माझी आंघोळ वगैरे झाली, सगळं मी आवरलं आणि म्हटलं दुपारसाठी काय बनवायचं. मग डाळ भात बनवायला घेतला, कुकर लावलं, म्हटलं जेवण करायचं आता लवकरच. आणि त्यानंतर मी सगळे मी रेडी झाले, कारण जायचं होतं बाहेर. मुलांना थोडं गार्डनमध्ये घेऊन जाते. भाऊ आहे म्हटलं चला आज जाऊया. तसं बाहेरचं आम्हाला कोणी घेऊन जाते, मिस्टर सुट्टी असते तेव्हाच मी रविवार जाते. आज भाऊ होता, चला म्हटलं. आणि हे कोल्हापुरी कसे आहेत पायतानं, कारण मी कोल्हापूरचे आहेत आणि हे कोल्हापुरी चप्पल तर हसायलाच हवेत आमच्याकडे. गार्डन उतरल्या उतरल्या स्वामी समोर धावत गेले आणि चढले स्लायडिंग करण्यासाठी. स्वामी जातोय पण माझ्या जीवात जीव होता, कारण तो ना खूप म्हणजे खूप मस्ती करतो, खूप वरती वरती जातो, अजिबात ऐकत नाही आहे. आणि तो छोटा आहे अजून पण घाबरत नाही अजिबात. समत घाबरतो पण स्वामी अजिबात घाबरत नाही. आणि हे त्याला चिवते खूप आवडतं. मला म्हणतो मम्मा चिवत्यावरती बसव, चिवची करूया चल. आणि छान असं चिवत्यावरती बसलं आहे. मुलांना असं कधी कधी बाहेर आणलं ना, त्यांचा पण मूड फ्रेश होऊन जातो आणि त्याच्यासोबत आपला पण मूड फ्रेश होतो. पण मुलं जाम दमवतात गार्डनमध्ये. आणि त्यानंतर स्वामी हा जे स्लायडिंग आहे ना, ह्या स्लायडिंगमध्ये आतमध्ये गेला आणि आतमध्ये गेला खाली येतच नाही आहे. मामा इकडे थांबला आहे ये स्वामी म्हणून. मी इकडे व्हिडिओ करत होते कारण मी झोक्यात बसले होते आणि तिकडे समत होता. तो पण म्हणतो की स्वामी खालती तरी जा तर वरती तरी, पण स्वामी अजिबात ऐकत होता. त्याला खाली मजा वाटत होती, काय ते अंधार वाटत होते, तर खूप छान वाटत होतं. तो एका जागेच थांबला होता. पण इकडे मामाचं मामा तर खूप जाम घाबरला होता की स्वामी येत नव्हता तेव्हा, की ते बघतो सारखा मामा. त्यानंतर मा स्वामीला मी घेतलं आणि झोक्यावरती बसवलं. स्वामीला मी घेऊन झोक्यावरती बसत होते, पण तो ऐकत नव्हता की मला स्वतः बसायचं होतं. पण तो बसला होता तर मला भीती वाटत होती की पडेल वगैरे, मग सवय नाही त्याला तशी. त्यानंतर बाहेर आल्या म्हटलं खायचं खायलाच पाहिजे. समतला आमच्या बाहेर खाल्ल्याशिवाय घरी येतच नाही तो. त्यानंतर त्याची आवडती शेवपुरी घेतली आणि स्वामीला प्रत्येक चॉकलेट खाल्लं. परत स्वामीला आज दिवसभर खूपच चॉकलेट झाले. त्यानंतर संध्याकाळचं जेवण बनवलं. हे सगळं समतसाठी ठेवलं. चपाती भाकरी बनवली, बॉईल अंडा आहे, ऑमलेट आहे, कोबीची भाजी आहे आणि झुणका आहे. पण त्या त्याला सगळं दिलं खाण्यासाठी. बघू तो किती खातो आहे आता. आणि स्वामीला तर खायचंच नव्हतं. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.